मित्रांनो, जी आपली राशी असते ना, ती तुमच्याबद्दल खूप काही सांगते. ही राशी तुम्हाला असंच मिळालेली नसते. ही राशी मिळणे यामागे एक मोठा संयोग असतो. तुमच्या व्यक्तिमत्वावर, तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीवर आणि तुम्ही संकटांमधून बाहेर कसे पडता यावर तुमची राशी प्रभाव टाकते. अनेक लोक राशींबाबत गोंधळात पडतात की आपण कुठली राशी फॉलो करावी, कारण राशी तीन प्रकारच्या असतात. कोणाला चंद्र राशीबाबत गोंधळ असतो, कोणाला सूर्य राशीबाबत, तर कोणाला नावाच्या राशीबाबत गोंधळ असतो. पहा, सूर्य राशी म्हणजे तुम्ही ज्या महिन्यात जन्म घेतला त्यातून जी राशी ठरते ती सूर्य राशी, जी पश्चिमेकडील पद्धतीत फॉलो होते, भारतीय वैदिक कुंडली तयार करताना वापरली जात नाही. जेव्हा तुम्ही वैदिक ज्योतिषाजवळ जाऊन तुमची कुंडली दाखवत असता तेव्हा तुम्हाला तुमची चंद्र राशी फॉलो करावी लागते. चंद्र राशी हीच पाहिली जाते. तुमची चंद्र राशी तुमच्या नावाच्या राशीशी बऱ्याच वेळा जुळते. त्यामुळे तुमच्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून जी राशी बनते किंवा तुमची चंद्र राशी जर वृषभ असेल तर हा व्हिडिओ आज तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आज आपण वृषभ राशीबद्दल बोलणार आहोत, म्हणजेच राशी पद्धतीमधील दुसरी राशी. याचा स्वभाव काय असतो, यांचं व्यक्तिमत्व कसं असतं, यांचे लकी कलर कोणते, यांच्यासाठी शुभ गोष्टी कोणत्या, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. वृषभ राशी असल्यास या राशीचा स्वामी शुक्र आहे आणि हे अर्थतत्वात मोडते. जर तुम्ही याच्या चिन्हाकडे पाहिलं, ज्याने याला दर्शवले जाते, तर तुम्हाला एक बैल दिसेल. काही लोक याला बैल म्हणतात, काही बुल. वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी मते आहेत, पण तुम्ही साधारणतः असं समजा की हा बैल आहे. म्हणजेच आज आपण वृषभ राशीला या तीन गोष्टींच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. याचं चिन्ह म्हणजे बैल, याचं अर्थतत्व आणि इंग्रजी चिन्हाचा यावर होणारा प्रभाव. वृषभ राशीचे लोक कसे असतात हे समजून घेण्यासाठी आपण सुरुवात करूया या राशीच्या प्रतीक बैलापासून. जर माणसाच्या इतिहासाकडे पाहिलं तर बैलांचं फार मोठं महत्त्व दिसून येतं. मानवी जीवनासाठी बैलांनी शेतीमध्ये फार मोठी मदत केली आहे. प्रवास आणि वाहतूक यातही त्यांनी मदत केली आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, बैल मेहनती असतात. त्यांच्यावर कितीही ओझं टाकलं तरी ते सहजपणे ओढून नेतात. त्यांच्या अंगात ऊर्जा असते, स्टॅमिना असतो. हे सगळं तुम्हाला वृषभ राशीच्या लोकांमध्ये पाहायला मिळेल. हे लोक चॅलेंजेसना तोंड देणारे असतात.
यांचा ऊर्जा स्तर खूप उंच असतो. कुठलाही काम असेल, यामध्ये जर आव्हान असेल तर त्यामध्ये सहभागी होण्याची उत्सुकता स्पष्ट दिसते. मात्र काम कंटाळवाणं असेल तर हे लवकरच कंटाळतात. आणि सर्वात खास गोष्ट म्हणजे जर वृषभ राशीचे लोक आपली ऊर्जा आणि पोटेन्शियल योग्य ठिकाणी वापरायला शिकले तर त्यांच्यापेक्षा चांगली दुसरी राशी असूच शकत नाही. आता आपण बघूया प्रतीक बैलमधून काही लोक गोंधळतात. जर आपण बुल म्हणजेच सांड असं धरलं तर बुलचा स्वभाव कसा असतो? बुल रागीट असतो, त्याच्या अंगात प्रचंड संताप असतो, अनियंत्रित असतो. आणि या रागामागे काय कारण आहे हे त्याला स्वतःलाही ठाऊक नसतं. तुम्ही स्पेन, पोर्तुगाल किंवा फ्रान्ससारख्या देशांचे व्हिडिओ पाहिले असतील जिथे बुल फायटिंग होते. बुलसारखं व्यक्तिमत्व म्हणजे जे अनियंत्रित असतात, जे स्वतःची ऊर्जा योग्य प्रकारे वापरत नाहीत. त्यामुळे हे लोक लवकरच दिशाभूल होतात आणि चुकीच्या क्षेत्रात, चुकीच्या करिअरमध्ये आपली ऊर्जा खर्च करताना दिसतात. त्यामुळे योग्य दिशेने पोटेन्शियलचा वापर करणे फार गरजेचं आहे. हाच त्यांच्या यशाचा की पॉइंट आहे. जर त्यांनी हे केलं नाही तर यश प्राप्त होण्यास उशीर होऊ शकतो. जर तुम्ही तुमच्या भावना, राग, संताप नियंत्रित करायला शिकलात, तुमची ऊर्जा योग्य पद्धतीने वापरायला शिकलात तर तुम्हाला यशापासून कोणीही थांबवू शकत नाही. आणि तुमच्या आत्मविश्वासासाठी, मोटिवेशनसाठी हेही सांगतो की तुमच्या राशीमध्येच भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता, जे किती ज्ञानी होते सर्वांना माहीत आहे. तसेच भगवान शिवांचे वाहन नंदी आहे, जे त्यांना अतिशय प्रिय आहेत. आता बघा, भगवान कृष्ण एका बाजूला अत्यंत ज्ञानी आणि भगवान शिव दुसऱ्या बाजूला रागीट, विनाशाचे अधिपती. वृषभ राशी ही दोघांचं सामंजस्य आहे. श्रीकृष्ण आणि शिव यांच्या उदाहरणातून हेच समजायचं आहे की तुमच्यात भरपूर क्रिएटिव्हिटी, पोटेन्शियल आहे. फक्त योग्य मार्गदर्शन आणि योग्य ठिकाणी ऊर्जा केंद्रित करणे गरजेचे आहे. तुम्ही गोष्टी निर्माण करू शकता. जर तुमच्या क्रिएटिव्हिटीला आत्मविश्वास आणि योग्य अक्षांसोबत जोडलं तर तुमच्यापेक्षा उत्तम राशी कोणी असूच शकत नाही. चला आता आपण त्यांचं एलिमेंट अर्थ म्हणजे पृथ्वी या तत्वाविषयी जाणून घेऊ. पृथ्वी म्हणजेच धरतीसारखे वृषभ राशीचे लोक स्थिर असतात आणि स्वतःच्या विश्वात आनंदात असतात. त्यांची अपेक्षा देखील अशीच असते. हे लोक ग्राउंडेड आणि प्रॅक्टिकल असतात.
पृथ्वी तत्वाची सर्वात खास गोष्ट म्हणजे वृषभ राशीच्या व्यक्तिमत्वामध्ये ही क्वालिटी पूर्णपणे दिसून येते. हे लोक कठोर असतात पण आकर्षक व्यक्तिमत्वाचेही असतात. जर याला अजून खोलात समजायचं असेल तर पृथ्वी ही ती जागा आहे जिथे माणूस चालतो, धावतो, धावायला शिकतो. ही माणसाची मूळ जागा आहे. आणि असं म्हणतात की जो माणूस जमिनीवर असतो त्याला वास्तव सर्वात चांगल्या प्रकारे समजतं. त्यामुळे वृषभ राशीचे लोक जमिनीशी जोडलेले असतात. त्यांना हवेत उडण्याची मजा वाटत नाही. त्यांच्या आकांक्षा मोठ्या असतात, पण ते हवेत बोलत नाहीत. ते फारच ग्राउंडेड, विनम्र आणि स्थिर असतात. त्यांना तसेच इतर लोक आवडतात जे खूप चमकधमक दाखवत असतात, शो ऑफ करतात. ते लोक वृषभ राशीला आवडत नाहीत. जर हे लोक आपला पोटेन्शियल ओळखत असतील आणि जीवनाची वास्तवता समजत असेल तर हे लोक नेहमी यशाच्या शिखरावर पोचलेले दिसतात. पण या शिखरावर पोचूनही ते तुम्हाला एक सामान्य कपड्यांमध्ये सामान्यपणे वागताना दिसू शकतात, कारण ते अंतर्मनाने विनम्र असतात. त्याशिवाय पृथ्वी तत्व म्हणजे ताकद आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. त्यामुळे जर हे लोक ओळखले की त्यांच्यातली शक्ती काय आहे, तर हे इतकी मेहनत करतात की लक्ष गाठल्याशिवाय मागे हटत नाही. आणि हो, यांच्यात एक खास गोष्ट अशीही आहे की हे यशाच्या शिखरावर पोचले तरीही साधेपणा आणि स्थिरता कायम ठेवतात. त्यामुळे बऱ्याचदा लोक त्यांचा साधेपणा पाहून त्यांना कंटाळवाणं समजतात. पण असं नाही. हे लोक फालतू जोखमी टाळतात. ते मटेरियलिस्टिक असू शकतात, पण ह्यामुळे ते अधिक प्रॅक्टिकल बनतात आणि म्हणूनच त्यांना फसवणं सोपं नसतं. चला आता बघूया की वृषभ राशीच्या स्वामी शुक्र ग्रहाचा त्यांच्यावर काय परिणाम होतो. वैदिक ज्योतिषानुसार शुक्र हा लक्झरी, प्रेम, प्रेम विवाह याचा कारक मानला जातो. शुक्र हे आयडियलिस्टिक आणि सांसारिक दोन्ही प्रकारच्या प्रेमासाठी ओळखले जातात. त्यांच्या प्रभावामुळे लोकांमध्ये क्रिएटिव्हिटी आणि आर्टिस्टिक गोष्टींचं विकसन होतं. शुक्रच्या खोल प्रभावामुळे वृषभ राशीच्या लोकांमध्ये प्रेम आणि रोमसची तीव्र इच्छा असते. आपल्या नात्यांबद्दल आस्था आणि समर्पण यांचा भाव लहानपणापासूनच यांच्यात असतो. हे सर्व शुक्रमुळेच असतं. त्याच्या प्रभावामुळे केवळ रोमंटिक आणि आकर्षक व्यक्तिमत्वच नव्हे, तर अतिशय कामुक भावना देखील यांच्यात असते. तुम्हाला कामवासनेबद्दल खूप रुची असते, पण तुम्ही अशाच व्यक्तींशी नातं निर्माण करत असता ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवता. प्रेमात तुम्ही खूप पॉझिटिव्ह असता आणि प्रेमात तुम्हाला मोठे सरप्राईजेसही मिळतात.
तुम्ही प्रेमात नेहमी प्रामाणिकतेला महत्त्व देता. तुम्ही आधी एखाद्याला समजून घेता, नंतरच त्याच्यावर प्रेम व्यक्त करता. तुम्हाला लक्झरी ब्रँडेड वस्तू आवडतात, त्यामुळे तुम्ही तुमचं पैसा ह्या वस्तूंवर खर्च करताना दिसता. मोठी गाडी, मोठे बंगले, महागडे गॅजेट्स यांचं आकर्षण तुमच्यात असतं. शुक्रच्या प्रभावामुळे तुमच्यात पेशन्स आणि चिकाटी दोन्ही असते. तुमच्या इच्छा पूर्ण करण्याचा जोश असतो. हे लोक त्यांच्या बोलण्यातून इतरांचं मन जिंकतात आणि ते लोकांना दीर्घकाळ आपलं बनवतात. ही राशी जमिनीशी जोडलेली आहे, स्थिर आणि लॉजिकल आहे. मात्र ही स्थिरता त्यांना कन्झर्वेटिव्ह आणि हट्टी बनवते. जेव्हा त्यांच्या उद्दिष्टांबद्दलची तीव्रता असते, तेव्हा हे कुठल्याही परिस्थितीत मागे हटत नाही. वृषभ राशीच्या लोकांनो, जर तुमचे स्वामी शुक्र आहेत, तर तुमच्या जन्मतःच फार मदतीचा स्वभाव असतो. एवढं की कधी कधी स्वतःचा तोटा करूनही इतरांची मदत करत असता. जरी कोणीतरी तुमचा विश्वास तोडला असेल, तरीही तुम्ही त्याची मदत कराल. ही शुक्रची देण आहे. अशा प्रकारे तुम्ही घडलेले आहात. तुमच्यापैकी किती लोक माझ्या कोणत्या गोष्टींशी रिलेट करू शकले ते कॉमेंट करून नक्की कळवा. आणि ही राशी सिरीज पुढे सुरू ठेवावी का तेही सांगा. तुम्हाला कोणत्या राशीच्या व्हिडिओची वाट पाहत आहात हेही कळवा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राधे राधे.